निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे जयंती प्रसंगी उत्कृष्ट भाषण तसेच सूत्रसंचालन आणि जयंती दिनी विशेष प्रेरणादायी व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, आज आपण एका अशा महान व्यक्तिमत्वाची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत, ज्यांनी आपल्या आयुष्याचा प्रत्येक श्वास समाजाच्या उन्नतीसाठी अर्पण केला. हे केवळ माणूस शिक्षक नव्हता, ते केवळ समाजसेवक नव्हते, तर ते होते ज्ञानदीपाचा वाहक, असंख्य दीनदलितांच्या जीवनात उजेड निर्माण करणारा खरा कर्मयोगी म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील. त्या काळात महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात अज्ञानाचा अंधकार पसरलेला होता. दीनदलित बहुजन समाज अज्ञानाच्या खोल गर्तेत रुतत चालला होता आणि अशा काळोखात एक तेजस्वी ज्ञानसूर्य उगवला, तो म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील तथा अण्णा. बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी कुंभोज या गावी त्यांचा जन्म झाला. बालपणीच त्यांच्यातील समाजक्रांतीचं बीज प्रगट झाले. अस्पृश्य मित्रांना पाणी न मिळाल्यानं त्यांनी विहिरीवरील रहाटच विहिरीत ढकलून दिला आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचा निर्धार केला. छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन त्यांनी शिक्षणाचं कार्य सुरू केले. एकोणीसशे एकोणीसमध्ये स्थापन झालेली रयत शिक्षण संस्था ही केवळ शैक्षणिक चळवळ नव्हती, तर ती होती समाजातील प्रत्येक जाती धर्मातील विद्यार्थ्यांसाठी खुलं केलेलं ज्ञान मंदिर. सर्व जाती जमातीच्या मुलांना प्रवेश देऊन त्यांनी खऱ्या अर्थानं समतेचा संस्कार रुजवला. भाऊराव पाटील हे तत्वनिष्ठ होते. एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलील, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कधीही बदलणार नाही, हे त्यांचं धाडसी उत्तर आजही आपल्याला तत्वनिष्ठेचं प्रेरणास्थान ठरतं. त्यांनी विद्यार्थ्यांना स्वावलंबी शिक्षणाचा मंत्र दिला. माधुकरी मागून शिकण्याऐवजी स्वतः श्रम करून शिकावं असा त्यांचा ठाम विचार होता. अठरा पगड जातीच्या मुलांना एकत्र आणून त्यांनी ज्ञानाची बाग फुलवली आणि संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षणाचा वटवृक्ष रुजवला. कर्मवीर अण्णांनी केवळ शाळा उभारल्या नाहीत, तर त्यांनी माणुसकीच्या मनोऱ्या उभ्या केलेल्या बॅरिस्टर पी जी पाटील, प्राचार्य शिवाजीराव भोसले यांच्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी घडवलं. मित्रांनो, आज आपण जेव्हा शिक्षणाच्या प्रकाशात जगतो तेव्हा या प्रकाशाचा स्रोत म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील आहेत. समाजातील प्रत्येक उपेक्षित, वंचित आणि गरीब मुलामुलींसाठी त्यांनी केलेल्या या कार्याची कदर आपण सर्वांनी नेहमी ठेवलीच पाहिजे. चला, आज आपण कर्मवीर भाऊराव पाटील तथा अण्णांच्या जयंतीनिमित्त या दिनापासून संकल्प करूया की शिक्षणाचा दिवा विझू देणार नाही, प्रत्येक घरात तो पोचवणार आणि समतेच्या स्वावलंबनाच्या मार्गानं समाजाला खऱ्या अर्थानं पुढे नेणार. अशा या शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटीलांना तथा अण्णांना माझा कोटी कोटी प्रणाम. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.